नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मुक्तीसंग्राम लढ्यात परभणीचे उल्लेखनीय योगदान रुग्ण हक्क संरक्षण समितीचे मराठवाडा कार्याध्यक्ष प्रमोद आंभोरे यांनी सांगितले. जिल्ह्यातील हजारो तरुण या लढ्यात सामील झाले होते. त्यांनी अत्यंत जिद्दीने निजामाच्या पाशविक सत्तेविरुद्ध झुंज दिली. अनेक अनेकांनी प्रसंगी मृत्यूही स्वीकारला. या स्वातंत्र्य सैनिकाच्या त्यागाची जाणीव ठेवून त्यांच्या प्रेरणेने जिल्ह्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी असे रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने यावेळी सतरा सप्टेंबर मुक्तीसंग्राम मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त पुष्पचक्र वाहून अभिवादन करण्यात आले. प्राचार्य संतोष घोगेसर, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, तालुका अध्यक्ष युनुस कच्छी आदींची उपस्थिती होती.
हो सर.
सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. आज रोजी ज्या मराठवाड्यातील तमाम जे सैनिक होते, ज्यांनी मराठ्याला स्वातंत्र्य देण्यासाठी जे लढाई केली, आहुती दिली, प्राणाची आहुती दिली, त्या तमाम सर्व सैनिकांना व शहीदांना विनम्र अभिवादन.